किती झाड आहेत सगळी?
1750.
1750 झाडात आणि किती महिन्यात धरलेली?
सातव्या महिन्यात.
सातव्या महिन्यात. आणि किती फॉर्म बसला सगळ्या झाडाला?
84,000.
आणि 84,000 बसला. आणि किती टन माल निघाला?
19 टन निघाला आतापर्यंत.
अजून किती आहे?
अजून 2 टन निघाल.
आणि वरनं शेंड्याला लावलेला ते किती फॉर्म बसवला वरनं वेगळा?
30,000 बसवला परत.
त्याच्यात अजून 7-8 टन निघेल. आणि आतापर्यंत टोटल किती जुळली?
आतापर्यंत 19.
19 काय टन झालं ते?
20 टन.
पेमेंट किती आलं?
13, 13.5.
रोप लावल्यापासून किती महिन्यात?
13, 12 महिन्यात.
12 महिन्यात 13 लाख.
हां.
13च का?
हां, 13.
मित्रांनो नमस्कार. 1.5 एकर क्षेत्र आहे, त्यामध्ये रोपं बसलेले आहेत 1750. रोप लावल्यापासून 7व्या महिन्यामध्ये बाग पकडली. 84,000 फॉर्म बसला, त्यामध्ये आत्तापर्यंत 18-19 टन माल निघाला. त्याचे 13-13.5 लाख रुपये झाले. आणखीन एक 2-4 टन माल निघेल, त्याचे लाख 1.5 लाख रुपये आरामशीर होतील, म्हणजे 15 लाखापर्यंत टोटल गेली. आत्ता परत वरती 30,000 फॉर्म बसला, आणखी 40-50 हजार बसेल, त्यामध्ये आणखीन 10-15 टन माल निघेल, त्यामध्ये आणखीन एक 4-5 लाख रुपये आरामशीर होतील. मित्रांनो 14-15 महिन्यामध्ये 1.5 एकर क्षेत्रामधून 20 लाखापर्यंत टोटल जाते.
शिवार झालं.